नमस्कार शेतकरी मित्रांनो, Vijay Suryavanshi आमचे यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव येथील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. लासलगाव येथे उन्हाळा कांद्याची आवक झाली होती 10,866 क्विंटलची. कांद्याला भाव भेटला आहे किमान दर 1100 रुपये, कमाल दर 3251 रुपये, सर्वसाधारण दर 3051 रुपये असे होते लासलगाव येथील प्रति क्विंटल मधील कांदा बाजारभाव.